हे बघ, साहेबांचा ना आपले संबंध कसे तुला माहित आहेत ना? एक फोन केला ना साहेबांना, साहेबांना कशाला, तू माझं नाव सांग तिथं फक्त. हा मी पाठवलं म्हणून सांग. अरे काळजी नको करू तू, आपलं नाव सांग फक्त, तुझं काम होऊन जाईल.
हा, तू काय नको तिथं जा, एक काम कर, माझं नाव सांग, मी करून देते तुझं काम. आणि जर का काम झालं नसेल ना, काम नसतील करत तर मला फोन कर, तिथून मला बोलायला यायचं. हा बघतो चल. आपली ओळख आहे रे भाई, तुझ्या भावाची तेवढी वट आहे, तुला एवढा अंदाज आहे ना, तुला माहिती आहे ना एवढा.
माझी वट किती आहे तुला माहित आहे ना? हा मग बस, बाकी काळजी नाही करायची. हा ठीक आहे, चल तिथं जा, फोन कर मला.
सोप्या, तुझा झाला असेल तर थोडं बोलू का?
हा बोल ना बाबा.
नाही म्हणजे मोबाईल चाळून झाला असेल तर बोलू का?
अरे बाबा घे ना, चल बोल. ठेवला बघ, बोल काय बोलायचं.
अरे मास्क बिक्स वापरत जा जरा.
मास्क वगैरे कुठे लावतो झालाय आजपर्यंत? कधी बघितलाय का मला मास्क लावलेला? ना मास्क लाव बोलतो बाई.
अरे नाही बघितलं म्हणून सांगतोय, लावत जा जरा. बाहेर परिस्थिती काय चालली?
तू घाबरतो लय रे, डोंट वरी, आपल्याला काय नाही होत भावा, तू लय
अरे ठीक आहे, आपल्याला काही नाही होत, पण घरी आपल्या माणसं आहेत, त्यांचा तरी विचार कर थोडा.
हो रे बाबा, तू नको एवढी काळजी करतो, करतोय ना मी सगळ्यांचा विचार. तू कशाला एवढं टेन्शन लय घेतोस तू बाबा.
तसा विषय नाही बाबा, पण बाहेर परिस्थिती काय चालली, लोकांना बेड्स नाही भेटत आहे, ऑक्सिजन नाही भेटत आहे आणि इंजेक्शनचा विषय पण नाही राहिला आता काय.
अरे लोकांमध्ये आणि आपल्यामध्ये फरक आहे ना बाबा, तुला माहिती आहे ना आपले आणि साहेबांचे संबंध कसे आहेत. आपण काय एवढे झंड आहेत का? साहेबांनी एक फोन लावला तर तुला माहिती आहे सगळे 0 मिनिटामध्ये आपल्या सोयी लगेच जागेवर होतील. काय तू पण नुसतं टेन्शन घेत बसतोस बाबा.
तरी पण सोप्या, आता परिस्थिती काय आहे?
हे गपरे तू, तुझं लय चाललंय, नको एवढं टेन्शन घेऊ. चल पटकन इथं बघू काय भेटतो का खायला बिला. चल. कोणता आला हे परत गाडी काढ. हो. हा हॅलो, काय रे?
हा दादा, कुठे आहे?
आहे इथं. अरे काय रे, बोल ना, काय झालं? तुझा आवाज कसा रडल्यासारखा येतोय?
अरे दादा, पप्पा.
ए काय झालं पप्पांना?
अरे त्यांची तब्येत अचानक बिघडली, आम्ही दवाखान्यात घेऊन आलो हॉस्पिटलला.
अरे भिकार चोट, एवढा सगळा झाला आणि तुम्हाला आत्ता फोन करतोय.
अरे त्यांचे अचानक ऑक्सिजन लेवल कमी झाले.
अरे ऐक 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 ऐक, टेन्शन नको घेऊ, मी पोचतोय हॉस्पिटलला पोचतोय, तू नको काळजी करूस, येतो मी लगेच.
नको नको दादा, तू नको येऊ इथे. इथे त्यांचे ऑक्सिजन लेवल कमी झाले, त्यांना रेमडेसिवीरची गरज आहे.
हा ठीक आहे, ऐक ऐक ऐक, टेन्शन नको घेऊ, रडू नको पहिली गोष्ट तर, मी पोचतोय लगेच. हा इंजेक्शन घेऊन नको, टेन्शन नको.
हा बघ ना, बघ ना दादा.
हा ठीक आहे, ठीक आहे. ए परत चल, सरक सरक मागे सरक.
काय रे, काय झालं काय?
अरे चल, पप्पांची तब्येत डाऊन झाली, बोलवलं. ऐक परत ही गाडी घे आणि तिकडे पुढे बघ भेटतात का कुठं, मी इथे चेक करतो आणि जर का भेटला ना तर मला फोन कर तसा लगेच.
ठीक आहे, ठीक आहे. हो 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 हो.
चल गाडी कर. दादा एक रेमडेसिवीर द्या ना पटकन.
नाही रे मित्रा, आपल्याकडे नाही.
अच्छा ठीक आहे, thank you. दादा रेमडेसिवीर द्या ना एक.
नाही, आपल्या उपलब्ध नाही.
काका तो जरा रेमडेसिवीर द्या ना एक.
नाही, आपल्या अवेलेबल नाही.
अवेलेबल नाही मग कुठे भेटेल काय आयडिया?
नाही.
हा हॅलो भाई. अहो पप्पांची तब्येत जरा डाऊन झाली हो, डॉक्टरनी रेमडेसिवीर इंजेक्शन सांगितलंय. मी सगळीकडे ट्राय केलं, कुठंच भेटत नाहीये.
अरे भावा, कशाला टेन्शन घेतोस? मी आहे ना, करतो मी ॲडजस्ट. 5 मिनिटात मला फोन कर.
हां भाई बघा ना, तेवढं बघा फक्त, मी करतो मला 5 मिनिटात कॉल.
आपण ज्या नंबरवर संपर्क करण्यास प्रयत्न करत आहात तो यावेळी संपर्क क्षेत्रामध्ये नाही किंवा बंद आहे. कृपया थोड्या वेळानंतर प्रयत्न करा.
यार यांचा फोन पण कशाला बंद येतोय, काय करू, साहेबांना फोन करू दे. हां हॅलो दादा, सोप्या बोलतोय.
हा बोल ना रे.
हां दादा, साहेबांसोबत थोडं बोलणं होईल का हो?
अरे सोप्या साहेब थोडे जरा बिझी आहे.
नाही अच्छा ठीक आहे दादा, फक्त मग साहेबांना एवढं सांगा ना फक्त की सोप्याचा फोन आला होता आणि त्याचे पप्पा सिरियस आहेत, डॉक्टरांनी रेमडेसिवीर सांगितलंय.
अच्छा एक मिनटं थांबतो का?
हां ठीक आहे.
साहेब सोप्याचा कॉल आलाय, बोलतो पप्पा सिरियस आहेत.
अरे मग सोप्या काय एकटाच आहे का? असे कित्येक पडले. मग काय त्यांच्याच मागे फिरत बसू? ठेव तो फोन आणि पुन्हा असली कामं घेऊन येऊ नको माझ्याकडे.
<laughs> दादा साहेब.
सोप्या काय आला, कुठं भेटला का रे?
नाही नाही, तुला भेटला का?
नाही ना रे.
अरे पराग यार, सगळं ट्राय करून झालं, कुठंच भेटत नाही.
सोप्या एक जण आहे पण तो 15,000 रुपये बोलतो.
अरे बाबा 15,000 काय 20,000 देऊ, पण आपल्याला पप्पा महत्वाचे आहेत. चल पटकन. डॉक्टर हे घ्या, आणलं इंजेक्शन.
सॉरी पण आता खूप उशीर झाला.
ए डॉक्टर, तोंड सांभाळू ना, नाही तर तुझ्या हॉस्पिटल सगळं तुला जाळून टाकू ना.
सोप्या शांत हो.
नाही काय बोलतोय बघ ना मग, उशीर झालाय म्हणजे काय?
एक मिनिट शांत हो, शांत हो, शांत हो.
अरे काय नाही रे, सगळी पैशासाठी तेरं चालू आहे त्यांचे, पैशासाठी माणसाला विकून खातील.
शांत हो सोप्या, पैशाचं काय बोलतोयस रे? आपल्याला काय माणसापेक्षा पैसा महत्वाचा आहे का?
अरे पण माणूस तरी कुठे वाचलाय बाबा.
शांत हो.
अरे ठीक आहे ठीक आहे ठीक आहे, मी शांत होतो, ठीक आहे शांत होतो. डॉक्टर डॉक्टर ते जाऊ दे, तुम्ही खरं सांगा ना, मजाक करताय ना तुम्ही?
आम्ही समजू शकतो, खूप प्रयत्न केले पण नाही वाचू शकलो. सॉरी.
अरे मास्क बिक्स वापरतो ना.
Don't वरी, आपल्या लोकांमध्ये आणि आपल्यामध्ये फरक आहे ना भावा.
आपल्याला काय ना भावा.
अरे मग सोप्या काय एकटाच आहे का?
तुला माहिती आहे ना आपल्या आणि साहेबांचे संबंध कसे आहेत.
असे कित्येक पडले.
आपण काय
काय त्यांच्याच मागे
अरे भावा, कशाला टेन्शन
एवढे झंड आहेत का?
फिरत बसू?
घेतोस? मी आहे ना,
साहेबांनी एक फोन लावला
ठेवतो फोन
करतो
तर तुला माहिती आहे सगळे
आणि पुन्हा असली
मी ऍडजस्ट.
शून्य मिनिटामध्ये आपल्या सोयी लगेच जागेवर होतील.
कामं घेऊन येऊ नको माझ्याकडे.
काय काय झालं?
अरे ए, रडतो कशाला? काय झालंय? काय झालं? हा, काय झालंय? तू सांग ना काय झालंय? हं?
मित्रांनो, कोरोना महामारीच्या या काळामध्ये अशा प्रकारच्या अनेक घटना आपल्या आजूबाजूला आपण घडताना बघत असतो. त्याचं कारण की तुमच्या आमच्यामधल्या बऱ्याच स्वयंघोषित पुढाऱ्यांना असं वाटत असतं की माझी अमुक अमुक साहेबांशी ओळख आहे किंवा माझी इथं वट आहे. पण मुळात आम्हाला आमच्या टीमला असं वाटतंय की वट हा शब्द आपल्यासारख्या सर्वसामान्य माणसांसाठी बनलेलाच नाही, तो केवळ आणि केवळ राजकारणी माणसांसाठी बनलाय. त्यांच्यासाठी आज तुम्ही आहेत तर उद्या दुसरं कोणी असेल. म्हणून मनातून हा फाजील आत्मविश्वास काढून टाका की मला काही होत नाही. शेवटी जेव्हा होतं ना तेव्हा तुम्हाला सोसावं लागतं. म्हणून आमच्या संपूर्ण टीमकडून आपणा सर्वांना एक कळकळीची विनंती आहे की मास्कचा वापर करा, सॅनिटायझरचा वापर करा आणि विनाकारण बाहेर फिरणं टाळा. कारण शेवटी काही झालं तरी तुमची व तुमच्या घरच्यांची काळजी तुम्हाला स्वतःला घ्यायची आहे. आणि आणखी एक महत्त्वाचा मुद्दा, बाहेर vaccination प्रोसेस चालू आहे सगळीकडे आणि बऱ्याच लोकांच्या मनामध्ये हा गैरसमज आहे की वॅक्सिन घेतल्याने माणूस मरतात वगैरे. पण साधा प्रश्न आहे की जर का माणसं मारण्यासाठी वॅक्सिन बनवली असती तर वॅक्सिन बनवण्यामागे एवढा खर्च केला का असता? त्यामुळे मनातून हा गैरसमज काढून टाका की वॅक्सिन घेतल्याने माणसं मरतात. जितक्या लवकर शक्य होईल तितक्या लवकर जाऊन तुम्ही वॅक्सिन घ्या, वॅक्सिनचा फायदा घ्या. कोरोनाची दुसरी लाट आतापर्यंत आलेली आहे, कोरोनाची तिसरी लाट येते, त्यामुळे स्वतःची आणि घरच्यांची काळजी घ्या. आजच्या व्हिडिओमध्ये बस आम्हाला एवढंच सांगायचं होतं. आणि जर का व्हिडिओ तुम्हाला आवडली असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, व्हिडिओला लाईक करायला विसरू नका, बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून आम्हाला प्रोत्साहन मिळेल की अशाच प्रकारच्या नवीन नवीन व्हिडिओ आम्ही तुमच्यासाठी आणत राहू. आणि जर तुम्हाला वाटत असेल की मी मास्क वगैरे वापरत नाही, तर मी मास्क वगैरे वापरतो, फक्त व्हिडिओचा मुद्दा तुम्हाला तसा दाखवायचा होता, त्यामुळे मी संपूर्ण व्हिडिओमध्ये कुठंच मास्कचा वापर केला नाही, पण मी मास्कचा वापर करतो. तुम्हालाही विनंती की मास्क वगैरेचा वापर करा, स्वतः सुरक्षित राहा, घरच्यांना सुरक्षित ठेवा. आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच, धन्यवाद, बाय.
लाव ना मग तो आता.
<laughs>